किल्ला चौक ते बाळापूर नाका दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याचे काम ठप्प झाल्याने नागरिक, व्यापारी आणि वाहनचालक त्रस्त झाले आहेत. नालेही पूर्ण न झाल्याने पावसाळ्यात पाणी साचण्याचा धोका निर्माण झाला आहे. अकोला शहरातील जुना आणि अतिवाहतुकीचा रस्ता असलेला किल्ला चौक ते बाळापूर नाका दरम्यानचे रस्त्याचे काम गेल्या काही दिवसांपासून थांबले आहे. या मार्गावर वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात अडथळ्यांना तोंड द्यावे लागत असून स्थानिक रहिवासी आणि व्यापारीही प्रचंड गैरसोयीला सामोरे जात आहेत. रस्त्यावर धुळीचे साम्राज्य आहे. संपूर्ण कामामुळे ठिकठिकाणी खड्डे तयार झाले असून अपघाताचा धोका वाढला आहे. विशेष म्हणजे या मार्गावर दोन्ही बाजूंनी नाल्यांचे बांधकाम नियोजित होते, मात्र प्रत्यक्षात नालेच दिसत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. पावसाळ्याच्या उंबरठ्यावर असताना या अपूर्ण कामांमुळे घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. सार्वजनिक आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. आधीच असह्य उकाडा, त्यात धूळ आणि अपुरे रस्ते, प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे जनतेचा संताप उफाळून येतोय. काम सुरू करून अर्धवट सोडणं म्हणजे जनतेच्या पैशांचा थेट अपव्यय, अशा शब्दात नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. अकोला महानगरपालिकेने तातडीने लक्ष घालून हे काम पूर्ण करावं अशी मागणी आता तीव्र होत चालली आहे.